शेतकरी मित्रांनो आणि कास्तकार बांधवांनो, आता आपल्या सर्वांसाठी शेती मित्राच्या माध्यमातून घेऊन आलो एक नवीन व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांचे मी उदय लाड करतो आता आजच्या वेळा खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो आणि कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांच्या मनातील मोलाचा सवाल की भारत आणि Pakistan यांच्यातील युद्ध हे आता अमेरिकेनं रोखलं. सध्याचा हा लाख मोलाचा सवाल की खरंच भारत आणि Pakistan यांच्यातील युद्ध काय अमेरिकेनं रोखलं? आता हा जो महत्त्वाचा प्रश्न आहे तो महत्त्वाचा प्रश्न हा उत्पन्न झाला आपल्या प्रत्येक भारतीयाच्या मनात. कारण मागच्या 2-3 दिवसात सोशल मीडियावरती जे व्हिडिओज आपण पाहितले होते त्याच्यामुळे थोडंसं मन विचलित झालं होतं. त्या व्हिडिओत सांगितलं की भारत सरकार हे त्या ठिकाणी अमेरिकेच्या सरकारपुढे झुकलंय. अमेरिकेच्या सरकारने सांगितलं म्हणून भारत सरकारने माघार घेतली आणि याच्यामुळं भारत पाकिस्तान युद्ध या ठिकाणी रोखल्या गेलं. आणि त्याचबरोबर असंही सांगण्यात आलं की मग हे जर सत्य असेल तर डोनाल्ड ट्रम्पनं या ठिकाणी केलेलं वक्तव्य ह्याला दुजोरा देते. कारण जेव्हा आपण बघितलं की भारतानं या ठिकाणी प्रेस कॉन्फरन्स घेऊन सांगितलं की आता भारत आणि Pakistan यांच्यामध्ये युद्धविराम या ठिकाणी करण्यात आले किंवा सीज फायर करण्यात आलेला आहे, परंतु त्याच्या अगोदरच 1.5-2 तासापूर्वी त्या दिवशी डोनाल्ड ट्रम्प यांनी सांगितलं. मग या ठिकाणी शंकेला वाव पण मिळतो, पण हे सगळं प्रकरण दिसतंय तेवढं सोपं नाही. याच्यामुळे एकच गोष्ट सांगू इच्छितो की कोणत्याही निर्णयावरती पोहोचण्यापूर्वी याची सत्यता पडताळून पाहणं गरजेचं आहे. याच्यामुळं आपल्याला एकच गोष्ट या ठिकाणी सांगू इच्छितो, म्हणू इच्छितो की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जिथं आवडेल तिथं लाईक करा, जास्तीत जास्त कास्तकार बांधव आणि नागरिक यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवणं गरजेचं आहे, म्हणून व्हिडिओला शेअर करा आणि भारतीय सैन्याला व सरकारला सपोर्ट दर्शवण्यासाठी चॅनलला एकदा सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना इथं मिळत राहतो. आता सतत शेतकरी मित्रांनो आणि कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांच्या मनातील लाख मोलाचा सवाल की भारत आणि Pakistan यांच्यातील संभावित युद्ध हे अमेरिकेनं रोखलं. आता हा प्रश्न या ठिकाणी आपल्या समोर उत्पन्न होणं साहजिक आहे. बघा घटनाक्रम या ठिकाणी बघा की भारत Pakistan यांच्यातील ज्यावेळेस युद्धविरामाचा प्रस्ताव आला तर आपल्या येथे DGMO जे आहेत त्या दोघांनी संमती दिली. पण जेव्हा भारताने प्रेस कॉन्फरन्स घेऊन हे त्या ठिकाणी जाहीर केलं त्याच्या 1.5 तासापूर्वी डोनाल्ड ट्रम्प यांनी ट्विट करून सांगितलं की आता भारत आणि Pakistan यांच्यामध्ये सीज फायर लागू होणार आहे येत्या 1.5 तासामध्ये, आणि तसंच घडलं. मग अशा परिस्थितीमध्ये शंकेला वाव मिळतो की खरंच भारत आणि Pakistan यांच्यातील युद्ध हे अमेरिकेने रोखलं असावं. पण हे झालं अर्धसत्य, पूर्ण सत्य आता तुम्हाला समजावून सांगतो. महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी आपल्या सर्वांना लक्षात घ्यावा लागेल की 22 एप्रिलला जे घटनाक्रम घडलं की ज्याच्यामध्ये आपल्या निष्पाप 27 भारतीयांची त्या ठिकाणी क्रूर हत्या दहशतवाद्यांनी केली.
त्याच्यानंतर आता आपल्या सरकारनं काय केलं, ऑपरेशन सिंदूर हे लॉन्च केलं. ऑपरेशन सिंदूर लॉन्च केल्यानंतर बघा घटनाक्रम लक्षात घ्या की 7 मेच्या रात्री काय झालं, त्या ठिकाणी भारतानं पाकिस्तानमध्ये किंवा पाकिस्तानच्या इंटरनल बॉडीमध्ये जे आहेत तर तिथले आणि पाकव्याप्त काश्मीरमध्ये जे टेररिस्ट कॅम्प होते त्याला डिस्ट्रॉय केलं. हे काय नवं नाही, हे तुम्हाला माहीत आहे. पण त्याच्यानंतर मग काय झालं, पाकिस्तानने प्रतिहल्ला चढवला. त्याच्यामध्ये त्यांना वाटलं की आम्ही जर अटॅक केला तर भारताची radar system, air defence system त्या ठिकाणी जी आहे ती ध्वस्त होईल. पण तसं काय घडलं नाही. या उलट भारताने जेव्हा अटॅक केला त्याच्यामध्ये त्यांची रडार सिस्टम नावाला सुद्धा शिल्लक राहील नाही, एअर डिफेन्स सिस्टम क्षणार्धात ध्वस्त झाली. मग अशा परिस्थितीमध्ये घाबरलेला जे पिल्लू होतं, घाबरलेला जो Pakistan होता तो कोणाकडे पळाला, तर तो अमेरिकेकडे पळाला. अमेरिकेकडे पळालेला जो Pakistan आहे त्यांनी अमेरिकेला सांगितलं की जेवढं दिसते तेवढं सोपं नाही आणि जर आपण या ठिकाणी युद्धाला थांबवलं नाही किंवा युद्धाची परिस्थिती रोखली नाही तर भारत आम्हाला त्या ठिकाणी जे आहे ते कार्यक्रम आमचा करून टाकेल. मग अशा परिस्थितीमध्ये या ठिकाणी उपकार म्हणून अमेरिकेनं काय केलं, it's okay म्हटला आणि Pakistan भविष्यात आपल्या कामाला होईल किंवा कानकोंडा होईल या भरोशानं काय केलं, त्या ठिकाणी ओके म्हटले. आणि त्याच्यानंतर एकच सांगितलं, तुम्ही काय करा DGMOची टॉक करायला. कोणा सांगितलं, अमेरिकेनं सांगितलं. मग त्या पद्धतीनं पहिली अप्रोच कोणी केली, पहिल्यांदा पाकिस्तानच्या DGMOनं आपल्या भारतीय DGMOला फोन लावला. फोन लावल्यावर त्या ठिकाणी म्हटले की बाबा आपल्याला काय करायचे आता या ठिकाणी सीज फायर करायचे, युद्धासारखी परिस्थिती किंवा तणाव वाढू द्यायचा नाही. हे सगळे भारत तर एवढा समजदार देश आहे की बाबा तुम्ही जर शांततेत असाल तर आम्ही कधीच तुमच्यासोबत काय करणार नाही, याला मानणारा देश आहे. त्या पद्धतीनं भारताने होकार दिला आणि हे अमेरिकेला अपेक्षित होतं. बरं, त्यानंतर काय झालं, पाकिस्तानच्या DGMOनं पहिल्यांदा काय केलं की स्वतःच्या तिथं सांगण्याच्या ऐवजी सर्वात प्रथम कुणाला हे सांगितलं, त्या ठिकाणी अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्पनं. डोनाल्ड ट्रम्पला तर तेवढंच पाहिजे होतं की मोठेपणा घ्यायचं, क्रेडिट घ्यायचं. मग त्यांनी काय केलं, लगेचच ट्विट करून टाकलं की आता भारत आणि Pakistan यांच्यामधील युद्ध थांबणार. आणि मग 1.5-2 तासानं प्रेस कॉन्फरन्स जेव्हा घेतलं हे सत्य उघडकीस आलं. पण मला सांगा, इथं भारत कुठं झुकलाय कुणापुढे? भारताचं याच्याशी काही घेणं देणं नाहीये. फक्त एवढे की आपण संयमी आहोत, आपण समजदार आहोत, आपली पोती त्याने ओळखून सोडली की आपल्याला शांतता हवी, आपल्याला युद्ध नको. तर या अनुषंगानं त्यांना नोबेल पारितोषिक कुठंतरी पाहिजे म्हणून त्यांनी मांडलेला हा डाव होता असं मानायला इथं जे आहे ते हरकत नाही. आणि याच्यामध्ये विनाकारण आपल्या सरकारची जी आहे ती बदनामी झाली की भारत सरकार झुकलं. पण भारत सरकार कुठेही झुकलं नाही. जर भारत सरकार झुकलं असतं तर भारत सरकारने इंटरनॅशनल बाउंड्रीला क्रॉस करून टेररिस्ट कॅम्पला उद्ध्वस्त केलं नसतं.
शेवटी कसं असते, सगळं दिसतंय तसं नसते. सर्व गोष्टी जर आपण क्रमाक्रमाने मांडल्या तर आपल्या लक्षात येऊन जाते. म्हणून मागच्या 2-3 दिवसात आपल्या भारत सरकारबद्दल या ठिकाणी ज्या काही अफवा पसरवल्या जात आहेत की आपलं भारत सरकार, मोदी सरकार या ठिकाणी झुकलं, काही झुकलं नाही. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे की स्वतः नरेंद्र मोदीजी यांनी या ठिकाणी या गोष्टीचं खंडन केले. त्यामुळे एकच म्हणू इच्छितो की भारत हा देश संयमी आहे, सहनशील आहे, पण शक्तिशाली व बलशाली आहे. शक्तिशाली असणारा देश विचार करतो की आमच्या प्रत्येक निर्णयाचा, पावलाचा भविष्यात काय परिणाम होऊ शकतो, त्या पद्धतीनं निर्णय घेतला जातो. वेड्यासारखा कोणताही निर्णय आपला भारत देश घेत नाही ना. या ठिकाणी भारताने निर्णय घेतला होता, समोरच्यानं परिस्थिती आणली म्हणून असं घडलं. म्हणून तुम्हाला या ठिकाणी सांगू इच्छितो की भारत सरकार कुणापुढे झुकलं नाही, झुकणार नाही. आणि एक महत्त्वाची गोष्ट की भारत हा आर्थिक महासत्ता बनण्याच्या तयारीत आहे, त्याला कोणापुढे झुकून कसं जमेल हा पण मुद्दा लक्षात घ्या. फक्त कोणाचे चार शब्द ऐकून जर आपण योग्य गोष्टीला हो म्हणत असतो तर याचा अर्थ झुकणं नाही, तर त्या समजदार माणसाचा त्या असणाऱ्या संयमी गोष्टीला दिलेला तो उपरोक्त पाठिंबा असतो, हे लक्षात घेणं गरजेचं आहे. त्यामुळं डोनाल्ड ट्रम्प किंवा अमेरिका यांनी युद्ध रोखलं याचं क्रेडिट त्यांना घ्यायचं असेल घेऊ शकतात, काही प्रॉब्लेम नाही. फक्त एवढं खरं आहे की याच्यात भारत सरकार कुठेही झुकलं नाही. जो काही सगळा आहे तो या ठिकाणी प्लॅन Pakistan सरकारचा आहे आणि ते झुकले आणि त्याच्यानंतर त्यांनी भारत झुकला असं दाखवायचं होतं, पण ते दाखवण्यात काही ते यशस्वी झाले नाहीत आणि होणार देखील नाही. तर या व्हिडिओमध्ये ही माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवणं गरजेचं होतं, कारण आपल्याला कुठंतरी वाईट वाटत होतं की खरंच आपलं भारत सरकार झुकले का, पण कुठेही झुकलं नाही, कुठेही वाकलं नाही. त्याच्यामुळे टेन्शन घ्यायचं नाही. आपल्या सरकारचे एकच ब्रीद, मोडेल पण वाकणार नाही. आणि भारतीय बाणा आहे, आपण भारतीय आहोत, आपण या ठिकाणी मोडतोल पण वाकणार नाही. तर यामुळे ही गोष्ट तुमच्या मनात असेल, संभ्रम असेल तर काढून टाका. ही गोष्ट सत्य अटळ सूर्यप्रकाश सारखे, लख प्रकाश सारखे स्वच्छ आहे की भारत झुकला नाही. तर मग अशा परिस्थितीमध्ये आपल्याला हा व्हिडिओ जो होता तो कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. तुमचा संभ्रम दूर झाला का तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. तुम्हाला काय वाटतंय, मोदी सरकार खरंच मजबूत आहे का कमकुवत आहे, तुम्ही सुद्धा कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. आणि तुम्ही पण सांगा ना की तुम्हाला काय वाटतंय की मोदी सरकार खरंच अमेरिकेपुढे झुकलंय. तुमचं पण मत मला जाणून घ्यायचं, नाव टाका आणि तुमचं मत या ठिकाणी नोंदवा. तर आता हा जो व्हिडिओ होता मला वाटते तुम्हाला आवडलाय, त्यामुळे भारतीय सैन्याला पाठिंबा म्हणून, सरकारला पाठिंबा म्हणून व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधव आणि भारतीय नागरिक यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा. आणि मायबाप शेतकरी मित्रांनो, कास्तकार बांधवांनो आणि माझ्या नागरिकांनो, या ठिकाणी भारतीय सैन्याला सॅल्यूट सपोर्ट म्हणून फक्त चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास आता मिळत राहतो या ठिकाणी सतत. शेतकरी मित्रांनो, कास्तकार बांधवांनो आणि भारतीय नागरिकांनो, आपल्या समोर असाच एक अभिमानास्पद पण सत्य व्हिडिओ मी शेती मित्रच्या माध्यमातून स्वतः उदय लाड घेऊन येत राहील.
तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे, कास्तकार बांधवाचे व भारतीय नागरिकांचे मनापासून आजच्या वेळेत मानतो. आता खूप खूप आभार.